सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची आमदार शिवाजी पाटील यांनी घेतली भेट. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची आमदार शिवाजी पाटील यांनी भेट घेतली. तालुक्यातील वाहतूक व्यवस्था जलदपणे सुरळीतपणे व्हावी याकरिता चंदगड विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित रस्ते व पुलाच्या कामासंदर्भात चर्चा केली. मतदारसंघातील रस्ते व पुलाच्या कामांना अधिक गती मिळावी यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना विनंती केली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आमदार शिवाजी पाटील ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसत असून त्यांनी अधिवेशनामध्ये मांडलेले बेरोजगारी व विकासासंदर्भातील मुद्दे सरकारच्या लक्षात आणून देत त्याविषयी तात्काळ कार्यवाही व्हावी व तालुक्याच्या विकासाला गती मिळावी यासाठी हे मुद्दे आपल्या भाषणातून लावून धरले. त्यामुळे आमदार शिवाजी पाटील यांचे चंदगड वाशियातून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.